नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस किंबहुना काही आठवडे रोज मराठी वृत्तवाहिन्यांकडून किंवा पत्रकारांकडून महायुतीतल्या शीतयुद्धाची, देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे अशा प्रकारच्या शीतयुद्धाची काही ना काहीतरी बातमी, त्याच्यावर चर्चा आयोजित केली जात आहे. हे रोज घडत आहे आणि अशातच एक बातमी समोर आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बातमी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तोंडावर समोर आलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारसाठी एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. त्याला असा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की एका प्रकारे ही सगळी गोष्ट देवेंद्र फडणवीसांनीच एकनाथ शिंदेंचं राजकीय खच्चीकरण करण्यासाठी बाहेर काढलेली आहे. पण हे दिसतंय तेवढं सोपं, साधं, सरळ नाही आहे. मुंबई मेट्रो प्रकल्प जे एका प्रकारे देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न होतं आणि त्यांनी ते प्रत्यक्षात आणण्यासाठी आजवर खूप मेहनत घेतलेली आहे, त्या मेट्रो प्रकल्पाला लाचखोरीचा गालबोट लागलेलं आहे. आणि दुसरं तिसरं कोणी नाही तर फ्रेंच कंपनी सिस्टेरा यांनी फ्रान्स सरकारच्या माध्यमातून याबाबत तक्रार केलेली आहे. जेव्हा याबाबतची तक्रार फ्रेंच दूतावास महाराष्ट्राच्या दिल्लीतल्या कमिशनरकडे करतो तेव्हा त्याचं गांभीर्य खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं. ज्या प्रकारे बोफोर्स घोटाळा उघडकीस आला होता आणि त्याचे पडसाद देशभर उमटले होते, तशा प्रकारचे पडसाद याचे उमटू शकतात आणि त्यामुळे हे प्रकरण गांभीर्याने घ्यायला हवं. अर्थातच हे सगळं प्रकरण MMRDA, Mumbai Metropolitan Region Development Authority, Mumbai महानगर विकास प्राधिकरण, त्याला केंद्रस्थानी ठेवून हे होतंय आणि राज्याचे नगरविकास मंत्री या MMRDAचे एका प्रकारे मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्री म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री नाही, पण मेन मिनिस्टर ज्याला म्हणतात. आणि 2019पासनं एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री म्हणून आणि 2022 सालपासनं मुख्यमंत्री म्हणून आणि 2024 साली पुन्हा एकदा नगरविकास मंत्री म्हणून एका प्रकारे MMRDAचे प्रमुख मंत्री आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या आरोपांचे शिंतोडे सगळीकडे उडणार आहेत. ते काय आरोप आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. सिस्टेरा ही एक फ्रेंच कंपनी आहे ज्याला MMRDAने मेट्रो प्रकल्पांसाठी, कारण मुंबई मेट्रो 3 वगळता, मुंबई मेट्रो 3मध्ये MMRDA आहे पण तो वगळता बाकीचे सगळे मेट्रो लाईन्स आहेत मुख्यतः त्या MMRDA बांधत आहे. आणि त्या मेट्रोच्या बांधकामासाठी सल्लागार म्हणून एका फ्रेंच कंपनीला कन्सल्टंट म्हणून, सल्लागार म्हणून त्यांना नेमण्यात आलं होतं. 2020 साली महाराष्ट्राचे ब्रह्मांडातील सर्वोत्तम मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या काळात ही नियुक्ती झाली होती. आणि खास करून मुंबई मेट्रो लाईन 5, 6, 7A, 9, 10 आणि 12 या सगळ्या प्रकल्पांसाठी त्याची नकाशे बनवणं आणि अन्य प्रकारची कामं या सिस्टेरा कंपनीला सांगण्यात आली होती. आणि या कंपनीनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ऑगस्ट 2023 म्हणजे MMRDAमधलं नेतृत्व बदलल्यानंतर, आता नेतृत्व बदलल्यानंतर म्हणजे जून 2023मध्ये संजय मुखर्जी यांची MMRDAचे कमिशनर आयुक्त म्हणून नियुक्ती झाली होती. अनिल दिग्गीकर यांचे उपाध्यक्ष म्हणून आणि म्हाडाचे CEO म्हणून त्यांना उपाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं होतं. इतरही अधिकारी त्याच्यामध्ये 5 अधिकाऱ्यांची तेव्हा नेमणूक झाली होती अशी बातमी जून 2023ची माझ्या दृष्टीस पडली. पण हे सगळं सुरू झालं ऑगस्ट 2023मध्ये नेतृत्व बदलानंतर. आणि त्या कंपनीने असा आरोप केलेला आहे की कंपनी सल्ला देते आणि त्या सल्ल्यानुसार काम झाल्यावर टप्प्याटप्प्याने कंपनीला सल्ल्याचे पैसे मोबदला मिळतो, तर ते पैसे देताना अडवणुकीचं धोरण राबवण्यात आलं. काहीतरी टेबला खालून दिल्याशिवाय तुमच्याच सल्ल्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत अशा गोष्टी सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि असं सांगण्यात आलं की याच्यात थेट आयुक्त वगैरे यांचा त्याचा समावेश आहे असा आरोप करण्यात आला. खरं खोटं, कारण MMRDAची पण बाजू आहे तीही मी तुम्हाला सांगणार आहे, दोन्ही बाजू सांगणार आहे, म्हणजे त्या काही लपवायचं किंवा त्याला राजकीय रंग द्यायचा काही कुठेही उद्देश नाही आहे. आणि कंपनीचं असं म्हणणं आहे की कंपनीने हे करायला नकार दिला कारण युरोप, अमेरिका इथल्या देशामध्ये भ्रष्टाचार विरोधात अतिशय कडक नियम आहेत आणि त्यामुळे उघडपणे अशी लाच देणं किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी खर्च करणं वगैरे हे त्यांना जमू शकत नाही. त्याच्यानंतर त्यांना जे पैसे द्यायचे होते त्याच्यात उशीर करायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये त्यांचे जे 30 कोटी रुपये देणं होतं ते द्यायला एका प्रकारे त्याला सस्पेंड करण्यात आलं. ते पैसे देण्यावर तात्पुरती बंदी घातली गेली. खास करून त्यांचं काम जे मेट्रो लाईन 5, 9 आणि 7A बद्दल होतं.
त्याच्यानंतर ती बंदी 2 जून 2024मध्ये उठवण्यात आली. म्हणजे हे फेब्रुवारी 2024 लोकसभा निवडणुकींच्या आधीचा हा कालखंड आहे. असं म्हणतात की निधी संकलनासाठी हा सगळ्यात चांगला कालखंड असतो. पण जानेवारी फेब्रुवारी 2024मध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या. 2024 जूनमध्ये ही बंदी आहे ती उठवण्यात आली. पण तरी देखील जानेवारी 25पर्यंत हे जे त्यांना पैसे द्यायचे होते सिस्टेराला, ते अडकून ठेवण्यात आले होते. कंपनीचा असा आरोप आहे की त्याच्यावरची बंदी उठवण्यात आल्यानंतरही त्यांना पैसे देण्यात आलेले नाही आणि हा एका प्रकारे धाक दपटशाहीचा मार्ग अवलंबला गेला की आम्हाला खुश करा तर तुमचे पैसे मिळतील, नाही तर पैसे मिळणार नाहीत. त्याच्यानंतर त्यांना कर्मचारी नेमण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये त्यांना त्रास देण्यात आला, त्यांच्यावर दंड वेळोवेळी ज्याला काही अर्थ नव्हता, हे कंपनीचे सगळे आरोप आहेत, ते लावण्यात आला. नंतर त्याची सर्टिफिकेशन्स, म्हणजे जे छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना MMRDAने नेमलेल्या छोट्या कंत्राटदारांना पैसे दिल्याचे सर्टिफिकेट वगैरे देणं, अशा प्रकारचे अशा गोष्टीत त्यांना त्रास द्यायला सुरुवात झाली. याशिवाय हे जसं फ्रेंच कंपनीचे आरोप आहेत तसे DBE&C ही एक जर्मन कंपनी आहे, जी पण कन्सल्टिंग कंपनी, तिलाही अशाच प्रकारचा त्रास देण्यात आला. म्हणजे हे फक्त फ्रान्सबद्दल नाही आहे, फ्रान्स आणि जर्मनी युरोपातले सगळ्यात दोन महत्त्वाचे देश आहेत आणि आज युरोपीय महासंघाचं शिष्टमंडळ भारतात आलेलं आहे आणि जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी बाहेर येतात तेव्हा त्याचा तो चिखल आहे तो थेट नरेंद्र मोदींच्या पर्यंत त्यांच्या कपड्यांवर तो उडू शकतो आणि त्यामुळे हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. कारण असा जर मुद्दा उद्या युरोपाच्या महासंघाच्या अधिकाऱ्यांनी पंतप्रधानांना, परराष्ट्र मंत्र्यांना विचारला तर त्यांची नाचक्की झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून म्हटलं की हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मग जेव्हा हे सगळं सुरू झालं तेव्हा फ्रेंच कंपनीने आपल्या दूतावासाला दिल्लीतल्या याबाबत कल्पना दिली. दूतावासाचं काम असतं की अशा प्रकारची तक्रार जर फ्रेंच कंपनीने आली तर ते राजकीय चॅनलमधनं ते महाराष्ट्र सरकारपर्यंत की बघा आमच्या कंपनी जी तुमच्या राज्यात काम करते त्यांना असा अनुभव आलेला आहे. याच्यामध्ये फ्रान्स सरकारचं असं काही भूमिका नसते, त्यांचं काम एक ही तक्रार भारत सरकारपर्यंत, महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं काम असतं. त्यांनी नोव्हेंबर 12, 2024, 12 नोव्हेंबर 2024 महाराष्ट्राचे दिल्लीतले निवासी आयुक्त आहेत रुपिंदर सिंग, त्यांना हे पत्र पाठवलं आणि त्यांना सांगितलं की आमच्या एका फ्रेंच कंपनीचा छळ करण्यात येत आहे आणि त्यांना त्यांच्या पुढचा म्हणजे त्यांना त्रास देण्यात येत आहे आणि त्यामुळे कृपया याच्यामध्ये लक्ष घालावं असं फ्रान्स सरकारनी, फ्रान्सच्या दूतावासाने दिल्लीतल्या महाराष्ट्र सरकारच्या निवासी आयुक्तांना पत्र लिहिलं होतं. आता MMRDAची बाजू समजून घेणं आवश्यक आहे. MMRDAचंही याच्याबाबतचं म्हणणं आहे की ही जी सिस्टेरा कंपनी आहे त्या कंपनीने अनेक त्यांच्या त्रुटी होत्या, त्यांनी काही चुका केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांची जी बिलं आहेत त्याचा खर्च त्यांनी वाढवलेला आहे. म्हणजे जे जे तुमचं कंत्राट झालेलं असतं त्याच्या पलीकडे जाऊन खर्च केलेला आहे. म्हणजे साधारणतः 4.5 ते 4.25 ते 10% त्यांचं बिलं आहेत ती वाढलेली आहेत. नंतर या सगळ्यामध्ये एका मेट्रोचं काम चालू असताना एका कामगाराचा मृत्यू झाला होता, त्याच्यासाठी या कंपनीनी त्याचं जे नकाशे डिझायनिंग आहे त्याच्यामध्ये त्याला जबाबदार धरण्यात आलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की प्रकल्पासंबंधातला जो संवेदनशील माहिती आहे की त्याचे नकाशे, त्याचं शेड्युलिंग वगैरे या गोष्टी उघड करण्याचा आरोप त्यांच्यावर, जे जे या अशा लोकांबरोबर जे या प्रकल्पाशी संबंधित नाही त्यांना आहे, म्हणजे गोपनीयतेच्या भंगाच्या बाबत त्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे 2024 साली जी त्यांच्यावर सस्पेन्शन नोटीस, त्यांच्यावर बंदी घातली होती ती बंदी नंतर उठवली. पण तरी देखील MMRDAचं म्हणणं आहे की सिस्टेराचं अंडर परफॉर्मन्स आहे, जे ज्या प्रकारची कामगिरी त्यांच्याकडनं अपेक्षित होती तेवढी कामगिरी त्यांच्याकडनं केली जात नाही आहे. त्यांच्या ग्लोबल CEOनी दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला मुख्यमंत्री जात असतात बरेचदा, त्याच्यामध्ये किंवा महाराष्ट्र सरकारचे वरिष्ठ अधिकारी तिथे दावोसला जात असतात. त्याच्यात त्यांनी जानेवारी 24 म्हणजे गेल्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा या सगळ्या गोष्टी कंपनीच्या नेतृत्वाने महाराष्ट्र सरकारला त्याची खात्री दिली होती की आम्ही या सगळ्या गोष्टी सुधारू, परंतु तरी देखील कंपनी यातल्या काही गोष्टी करू शकली नव्हती आणि म्हणून त्या कंपनीला नोटीस देण्यात आली होती. त्या नोटीसीविरुद्ध ती मुंबई उच्च न्यायालयात गेली आणि मुंबई उच्च न्यायालयाने ती नोटीस रद्द करायला म्हणजे ती त्याला स्टे दिला. हे एका प्रकारे MMRDAला चपराक मारल्याचं दिसत आहे. आता याच्यातलं हे प्रकरण सोडवायचं कसं हा मोठा प्रश्न आहे, तो सुटेलही. म्हणजे मी काही त्याच्याबद्दल अशा प्रकारच्या गोष्टी होत असतात, मी असं नाही म्हणत आहे की जे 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 परदेशी कंपन्या देशात काम करतात त्यांच्याकडनं कुठलेही गैरप्रकार केले जातच नाहीत असंही नाही आहे, किंवा मग त्यांना कुठच्या अडचणी येत नाहीत असंही नाही आहे. अनेकदा तांत्रिक अडचणी असतात आणि अडचणी असतात तेव्हा अशा प्रकारचे काही आरोप केले जाऊ शकतात. पण जेव्हा असा आरोप आपल्या दूतावासाच्या माध्यमातून केला जातो आणि फ्रान्स सरकार त्याच्यामध्ये एका प्रकारे स्वतः ती बाब महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, त्याच्यातनं हे सगळं प्रकरण वरच्या स्तराला गेलेलं आहे. आता त्याच्यातनं काय बाहेर येतंय ते बघणं महत्त्वाचं ठरेल. आतापर्यंत ज्या सगळ्या गोष्टी चालू होत्या गेले 2-3 आठवडे, त्याच्या चर्चा येतात की अनेक कंत्राटं जी निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदे सरकारकडनं दिली गेली होती त्याची चौकशी लावणं, त्या ज्या कंत्राटांची रक्कम खूप जास्त आहे ती रद्द करणं, निविदा रद्द करणं, त्याच्यात बदल करणं, प्रशासकीय अधिकारी नेमणं, या सगळ्यामुळे हे जे सगळं आहे हे कुरघोडीचं राजकारण आहे. एका प्रकारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं कुरघोडीचं राजकारण आहे, कारण एकनाथ शिंदे अजूनही आपण उपमुख्यमंत्री आहोत हे मान्य करायला तयार नाहीत आणि सातत्याने ते देवेंद्र फडणवीसांना आव्हान द्यायचा प्रयत्न करत असल्यामुळे हे सगळं होतंय वगैरे असं सगळ्या चर्चा असतात. पण हे प्रकरण त्यातलं नाहीये. आता याचीही चर्चा सुरू होईल, खमंग चर्चा, पण दोन ठिकाणी याचा मोठा परिणाम होणार आहे. पहिलं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनात कल्पना नाही की विरोधी पक्ष जो काही उरला सुरला आहे त्याच्यातल्या कोणाला या विषयावर अभ्यासपूर्ण, म्हणजे जर देवेंद्र फडणवीस जर विरोधी पक्ष नेते असते तर त्यांनी या प्रकरणाचं एवढा मोठा मुद्दा बनवला असता. पण आज विरोधी पक्षांकडे मला कल्पना नाही याच्यावर उद्धव ठाकरे बोलणार विधान परिषदेचे सदस्य म्हणून, का आदित्य ठाकरे 50 खोके एकदम ओके, 50 खोके एकदम ओके म्हणून बोलणार, का जयंतराव पाटील बोलणार, कोण बोलणार कल्पना नाही. पण हा मुद्दा विधिमंडळाच्या कामकाजामध्ये उठणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आणि दुसरीकडे जेव्हा जसंही म्हटलं की आज जगात खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत, अमेरिका एका दिशेने जाते, युरोप अमेरिकेचे फटके बसलेले सगळे देश आज भारताकडे मोठ्या अपेक्षेने बघतायत, युरोपीय देशांचं सगळे नेतृत्व आज भारताकडे बघताय, त्यात ते आज भारतात आहेत. आणि असं असताना जेव्हा फ्रेंच कंपनीला लाच द्यावी लागली वगैरे किंवा लाच दिली नाही म्हणून त्यांची अडवणूक झाली अशा प्रकारचे आरोप केले जातात, तेव्हा त्याचा भारताच्या छबीवरही खूप मोठा परिणाम होऊ शकतो. मुंबई महाराष्ट्राच्या तर छबीवर परिणाम होतोच. आणि त्यामुळे ही बातमी कशा प्रकारे पुढे जाते ते बघणं आवश्यक आहे. जसंही म्हटलं की मी आता तुम्हाला जे काही आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. मी काही याच्यामध्ये हे कुरघोडीचं राजकारण आहे का बदल्याचं राजकारण आहे का कंपनीनी आपलं अपयश झाकण्याचं राजकारण आहे याच्यामध्ये मी आज शिरत नाहीये, कारण हे प्रकरण एका दिवसात, हा विषय एका दिवसात थांबणार नाहीये. येत्या काळात खास करून पुढच्या आठवड्यात याच्याबाबतचे कोणते तपशील माध्यमात बाहेर येतात त्याच्यावरनं याचे राजकीय परिणाम आणि महायुतीवरचे परिणाम आणि महाराष्ट्र सरकारवरचे परिणाम हे समोर येणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.